नमस्कार, मी अश्विनी महाराष्ट्रीयन गृहिणीमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आता वाजले सकाळचे साडेनऊ आणि प्रथमेशला बांधायचा आहे झोका. त्याला कोणी झोका बांधून देत नाही म्हणून तो स्वतःच बांधण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला झोका बांधायला लाकूड मिळालं नाही म्हणून त्याने झाडूची जी पा पाठीमागची मूठ असते ना, तर त्याला तो झोका बांधतोय. तर त्याला आता झोकाच बांधायचा आहे, तो माझ्या मागे लागले. चला आता मी त्याला झोका बांधायला मदत करते.
हे बघा, आता त्याची मावडी गेली त्याला मदत करायला.
तू किती वाजता येणार आहे?
आणि इकडं चालली आई आता बाहेर.
ये की तुला काम नसलं ते काय झालं, आला घरी तरी कवा बी.
दोघ जण बांधतायत.
का रे?
त्याला काठी नाही सापडली म्हणून त्यांनी झाडूचं बांधलंय बघा.
अरे एक दोन वाजता आला चालतो तू, ये काय झोंब्या तुम्ही वाट मारायची असली तरी.
<laughs> पण झाडूचं कुठं आणलंस ते?
सापडली.
<laughs> हे बघा, मस्त झाड आलं, त्यांनी झोका बांधलाय. पण फांदी एकदम तुक लुकडी आहे.
अरे मला नंतर वर कर की बाबा.
हे बघा, आई चालली आता.
नंतर परत करतो रे.
हे बघा कसा केलाय त्यांनी झोका.
सरक बाजूला. आय परत मला बसू दे की.
<laughs>
मला बसू.
हे काय झालं?
उडी मारली
हे काय झालं?
आयुष्य बरं झालं मी बसले नाही. मला अशी कल्पना आली ती तुटणार आहे म्हणून.
कोण राहिले अजून?
आता कसं आहे, झोका बांधला आणि तुटला.
तर तो खूप वेळ झालं झोका बांधण्याचा प्रयत्न करतोय. दोरी पार कुजून गेली होती, त्याला लाकूड सापडत नव्हतं, तर त्यांनी झाडूच्या पाठीमागचं हे बांधून झोका तयार केला होता, पण तो तुटला. आणि पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, त्यांनी ह्यालाच ह्याच दोरीने झोका बांधला, ह्याच झाडूच्या ह्याला, आणि झोका त्यांनी खेळलेला आहे. तो कसा बांधलाय ते बघा तुम्हीच.
मी बांधायलो का झोका?
जवळजवळ एक तास तो झोका बांधण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याला कोण मदत करत नव्हतं. आम्ही त्याची लांबून मजा बघत होतो आणि मी अधूनमधून त्याचं शूट घेत होते. तर तो झाडावर बघा कसा चढतोय, तो एकटाच झाडावर चढतोय, दोरी घेतोय, त्याचा त्याचा प्रयत्न चालू आहे आणि शेवटी त्यांनी झोका बांधलेला होता इथं.
अरे प्रथमेश आ आणि हे बघा, हे चिंग्या आमचा गेला पळून.
चिंग्या
का आला आमचा चिंग्या? हो का, हो का, हो का, कसं आहे? इकडं लवकर.
कशी आंघोळ करते इथं बसून असं डब्यात.
शौर्य दुसरी बातमी घेऊन ये पलीकडून.
तुझं काय चाललंय आणि परत आता?
परत चाललंय म्हणायचं, परत चाललंय.
हे बघा, आता एक समान करून घेतली त्यांनी वर्ण दोरी. हा ना, सारखी दोरी केली बघा वर्ण.
अरे पाणी टाकलेलं पाणी
<laughs> दोरी तुटली. आता परत प्रयत्न चाललाय बिचाऱ्याचा. हे काय झालं रे प्रथमेश?
अगं तुम्ही लागत हो का?
कस काय
खरंच काढायली
कस काय तुटला?
की उडी मारून बसलो म्हणून.
<laughs> तुला कोणी सांगितलं होतं मग उडी मारून बसायला?
माऊलीनी, माऊनी माझ्या, म्हणजे तुझ्या मम्मीनी.
आ हे बघा प्रथमेशचा मस्त पैकी आता झोका चालू आहे. बघू परत तुटतोय का काय आता. ह्याचं वजन झेपलं नसेल तर झोक्याला, आणि त्यातनं उडी मारून बसलाय शाना. बस बरं, आता फक्त हळू बस. बोल. झालं पे- प्रथमेश बांधून? हे बघा आता झालेला आहे प्रथमेशचा झोका तयार.
ज्याला आंघोळ करायची त्याने आग लावा.
तिकडं
हे बघा मी झोका खेळायला आलो आहे.
हे बघा आता झाला ह्याचा झोका बरोबर, नाही तुटत आता.
झालं का सक्सेस? हाय, सक्सेस झालं का?
प्रथमेश माऊ बघ काय म्हणते.
झालं का सक्सेस?
तू काय बसू नको, तू काय बसू नको.
<laughs>
तुला डॉली दीदीने अजून एक गिफ्ट आणले तुझ्यासाठी.
तर हे बघा आता शौर्यचा प्राण्यांचा ट्रक प्राण्यांचा ट्रक काय चाललंय काय कळायला नाही.
नाही द्यायचं तुला.
अय भाऊबीजाचा तुम्हाला द्यायचं असतं, तू दिलं का काही?
तू माझ्यापाशी काय हट्ट करतो पण ही?
शौर्य गिफ्ट पाहिजे ना?
हा, त्याच्याकडनं असते भाऊबीजीचं गिफ्ट आणि ही त्याला गिफ्ट द्यायला लागली.
पाहिजे का? बघ.
काय तुझं लेकरू झोपलं म्हणजे हुशार आहे. उलटा कायदा आहे का नाही तुमचा? उठवायला लागले लेकरू तर म्हणली नको उठू, माझं लेकरू रडन.
घाल गप्प.
पकडलं पकडलं पकडलं.
ये देखो,
काय झालं रे ते?
झोक्याची टायटल सांगतो तुला, झोक्याची
ये देखो.
नाही, हे काय
तुला तुला कोण कोणते गणित येते रे शौर्य?
शौर्य नीट बसायला गिफ्टच नाही देणार.
हो का हो का हो का.
ही बघा मासोडी
उठ लवकर शौर्य, बघ गिफ्ट आणले तुझ्यासाठी.
आवडली का तुला?
शौर्य
आवडली मला.
कुणी केली?
ऐ उठ लवकर लवकर.
मामींनी केली आहे,
कोणत्या डिअर मामींनी?
आमच्या डिअर मामींनी केलेली आहे.
लक नाहीये. पिरे आई मला पिरे.
छान झाली का?
हे बघा, तुम्ही पण घरी ट्राय करा,
ऐ
पण चांगली झाली का? रिव्ह्यू दे की त्यांना.
ए थांब थांब इथं थांब.
लय छान झाली आहे.
आणि तिखट खात नाहीस की बाबा, तिथं तिखट झाली.
मी देणार नाही तुला आता शांत बस इथं. इथं बस.
ही तिखट होऊन कोल्हापुरी सारखी लागायली.
काय झालं दीदी?
गिफ्ट साठी लाडी गोडी.
हा
शौर्य इकडे चल. मग तीन त्या बावडीला आहे आधी एकचे आणि वजाबाकीचे गणित येत नाहीत.
काय
शिकवले चल.
काय बघ तू सोड.
काय असेल बरं सांग, प्रश्न पडलाय.
वाव.
ए आता बघा शौर्यासाठी काय आहे.
त्याला खोलू दे, त्याला खोलू दे.
शौर्य खोल रे हे, हे खोल. ए थांब. खोल लवकर.
कसं खोलायचं? असं का? असं?
हा पाय काढ तुझा. तर हे बघा, हे बॉल आणि हे फेकून मारायचं त्याच्यावर. हे बघ,
नेमबाजी.
मार फेकून हळू.
बॉल पण आहेत ना, बॉल काढ की बॉल. त्याला ते नाही मारतात, बॉल मारायला.
चिकटून बसते का बॉल?
हा
बघ बसलं.
शंभर वरच.
हाय पुढे नसतं जायचं,
रेष वाढायची असती इथे, एक अशी रेष वाढायची असती.
शौर्य हो, त्या लाईनच्या भागनं खेळायचं.
हा फरशीच्या पुढे जायचं नाही.
तिथं तिथं तिथं.
एका जागेवर रेष वाढायची आणि मग तिथं बसायचं.
हा हे धर.
तीन अधिक दोन कर. हा कर.
थांब, काढू नको, तिथंच ठेव.
हा तीन अधिक दोन कर ना.
कसं काढते हे बघ.
हा, तीन अधिक दोन.
ऐ तू असं करतो ना, एक दोन
पाच.
हा तसं हाताने कर, तसं मनाने कर.
हा आणि
एक दोन तीन, एक दोन, एक दोन तीन, एक एक दोन तीन चार, तीन चार पाच.
नीट मोज. किती येत आहे? हा शांत.
एक दोन, एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच.
पाच.
किती आलं?
पाच.
राईट. दोन अधिक तीन किती आलं?
तर अधिक तीन पाच.
हा इथं इथं इथं.
आणि पाच आणि पाच शौर्य, पाच आणि पाच, पाच आणि पाच.
हा
एक दोन तीन चार पाच
बरोबर नाही ना.
पाच आणि पाच.
हा, दोन अधिक
सात सात आठ नऊ.
दहा.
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 हा, तीन तीन अधिक सात.
लय भारी झाले मामी. मला एक अजून एकदा.
तीन अधिक सात.
हा.
एक दोन तीन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
तिकडे बघ मावशीकडे.
बरोबर. थांब. एक दोन तीन चार पाच सहा सात.
अधिक तीन.
एक दोन तीन. तीन आलं.
सातच्या पुढे तीन मोजावं लागतील ना, तसं कसं काय?
ते मोजलं की.
सात आठ नऊ दहा असं येणार ना.
आलं. एक दोन तीन चार पाच सहा सात. एक दोन तीन. आणि त्याच्या खाली मोजू का?
हा, सात अधिक तीन.
एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा.
दहा.
हा, बरोबर. आता पाच अधिक चार.
पाच आठ चार.
हा हा, तिकडं
इकडं बघ की शौर्या, इकडं बघून.
एक दोन तीन.
हातावर करू नको, येत नाही तुला. अशा रेषा करून कर. पाच
एक दोन तीन चार
पाच अधिक चार.
पाच
एक बॉल कुठे टाकला परत
तिकडे जा. हा
अधिक चार.
तुझ्या पायाखाली.
हा
एक दोन तीन चार.
हा, किती झाले सगळं मिळून?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
राईट.
पाच अधिक चार बरोबर नऊ है ना?
हा, सहा अधिक तीन.
सात एक दोन.
हा हा, कर.
लय सोपं आहे. एक दोन तीन चार सहा आणि एक दोन तीन.
तीन.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
राईट.
बरं, गणित भारी आयडिया ह्याची हा, गणित करायची.
हा, वजाबाकीचे येतात का? वजाबाकीचे कर बरं. दोन अधिक चार अधिक दोन कर. चार वजा दोन.
ए वजा
चार वजा दोन.
हा,
एक दोन तीन चार.
वजा दोन.
वजा दोन वजा दोन. एक दोन. एक दोन तीन.
दोन येत, चुकलं.
नाही, चार मधनं दोन गेले किती राहिले?
शांत एका ठिकाणी बसायचं.
चार मधनं दोन गेले किती?
चार वजा दोन करायचं आपल्याला आता.
चार वजा दोन.
हा व हा, चार मधून दोन घालवायचे.
दोन केले का त्याच्यातले? मला ते पण काय करायचंय की आधी?
टपल करतो टपल.
चार वजा दोन.
आधी चार घ्यायचे आणि त्यातून दोन.
चार वजा दोन.
हा
एक दोन तीन चार.
हा
एक दोन एक दोन.
किती राहिले? किती राहिले?
दोन दोन.
दोन. दोन बरोबर.
हा, पाच वजा एक किती राहिले?
बघ.
हा, एका ठिकाणी थांबा.
एक दोन तीन चार पाच.
पाच
एक दोन तीन चार पाच
पाच वजा दोन, एक राहिल्यावर की अधिक नाही करायचं आपल्याला, कमी करायचं.
सहा.